नमस्कार मित्रांनो, चालली वा डिगेजीला गाडीत बसून हवा केली भावानं. काय म्हणायचं, काय भाव आलता बघा, काय इकडे दिसला का? मोर बघून बसला या. त्याचं आता लग्न जमलंय म्हणून बहिणीला कुरोलीची साडी काढाय बहिणीच्या पसंतीनं आलाय. नको म्हणलं पण असू द्या, आपला हक कशाला सोडायचा. घ्यायची साडी चांगली, मग मिरवाय नको वे कुरवली.
अरे एवढी कशी हावरी यायचं?
ए, तीन तीनदा होतंय काय लगीन माझ्या भावाचं? घेऊ द्या की साडी मला.
अगं हावरा परा तुझ्यासारखं तर कोण हाडळी नाही.
अहो माझ्यासारखीच नव, प्रत्येक बहिणीला भावाची आशा असते. कशाची नसली तर साडीची तरी असते. असते का नाही मित्रांनो, सांगा तुम्ही.
भावाला बुडवाय सवय लावली तर.
अहो मी भावाला काहीच नको म्हणले, भाव घेतोयच तर मग हे चांगलीच म्हणलं आता, बरोबर आहे का नाही? आय भाव, भाव तर बघा बी नाही आमचा माग.
बरोबर बरोबर
अरे चेहरा तर दाखव की तुझा, बघू दे की माझा भाव कसला आहे तर सगळ्यासनी.
बरोबर आहे की.
माग बघ, माग वळ.
आला का बघ की तर मागे लागा.
माहिती आहे का मला?
काही माझा भाव आहे बघा, एकुलता एकच आहे बर का. बहीण नाही मला, दुसरा भाव नाही, एकटाच भाव आहे. माझ्या परीस थोरला या. त्याचा आता लगीन आहे व 2 तारखेला. या सगळ्यांनी लग्नाला. लाडू नाही पुरले तर आपण पिठलं भाकरी करू, पण सगळ्यांनी या लग्नाला बरं का, हाय का नाही व?
मी तर जाणार नाही बाबा.
मी ह्यांच्यावर रागाला आलती बरं का, मला नेलं नाही म्हणून आजोबाच्या वर्षाला. पण ह्यांनी माझ्यासाठी एक चांगलं काम केलं. माझ्या भावाला मला आढळा इकडे घेऊन आलं म्हणून राग बीग समजा गेला, गावाला पळून गेला सगळा राग माझा. आता सगळा राग बीग सोडला या, आता आनंदात चाललीये बघा मी. ही हाय भावाची बॅग तो का इथं. आता येताना कसं यायचं आम्ही, यायचं आता इष्टी बिष्टी पकडून. आता आडीची इष्टी आहे, पुढे यायचं इष्टीनच. आता गाडी चार चाकी घरापासून चांगली डिगीची पुत्र बसायला हाऊस मौस काय पुण्या पुण्या होती नाही का? नाही होत. बसली मग गाडीत म्हणून तर हरकून चालली. माझ्या पसंतीने अजून साडी घ्यायची. मी आता कसली पसंती करेल माझ्या डोळ्यामोर. दुकानातले साड्या काही मी कवा इतक्या चेंज केलं नाही त्या.
अगं आट्या बिट्या येईल तुला ते साडी साडी करून.
बायांच्या अंगावर लुगडी बघितली होती, तिचा असला असायचं तर तिचं तसला असायचं, तिचा कलर असला तर तिचा कलर तसला, सगळं चित्र माझ्या डोळ्यामोर यायला लागलं या.
तुला काल बस्ता पांढरा केले मग सव्वाशे ही साडी काढायला पाहिजे होती.
मी बस्ता बांधून आले ते कालवा, आणि माझी एक ठेवली ठेवली या. आई म्हणली एक एकुलती एक बहीण आहे, चांगली साडी घे म्हणून आलाय बघा भाव माझ्याकडं. असं कुणा कुणाचं भाऊ बहिणींची माया करते तर कमेंट मध्ये सांगा. माझा तर भाव करतोय बघा, अजून तर करतोय माया, वाटतं हेच ना मोर बी करेल माया. माझी ना साडी घेऊ द्या, ही विषय राहिला साडीचा बघलेला राहू द्या जरा आपला. पण कसं असतं या, माया अंतकरणात हल्ली पाहिजे. बहिणीला ठेच लागली तर भावाला यातना झाली पाहिजे. ह्याला माया म्हणते ती, बहीण भावाचं नातं ह्याला म्हणते ती की होय बाबा लुगडं घेतलं आणि चोळी घेतली आणि काकान घातलं, ह्याला नाही ती माया म्हणत.
म्हणून म्हणतो ह्यासाठी कमी लुबडायचं असते.
मी विचारा त्याला, मी तुला कधी हक्कानं माझ्या पसंतीने घे म्हणलं का? पहिल्यांदा चालले ते लग्नातलं मान आहे माझा. व तुमच्या तर कायम पोटातच दुखत असत, तुम्हाला माझं बघवतच नाही.
मोठा
राहू द्या, राहू, तुम्हाला बघवतच नाही माझं.
आपण एक रुपयाला खर्चात घालत नाही मेवण्याला.
तुम्ही नका घाल ना, माझा हक्क आहे भावावर. तुम्हाला बहीण नाही व म्हणून तुम्हाला कळत नाही या बहिणीचं अंतकरण.
मला बहिणी नाही त्यावर मी सगळ्या बहिणीच करतोय, कुठले बी नसले तरी
मग तेच तुमचं प्रत्येक बहिणीबद्दल अंतकरण हलतंय.
कुठल्याच बहिणीला मी मोकळे पाठवत नाही.
हा तेवढं आहे की. तसं आमचं ह्यांनी बी बहीण नाही, पण बहिणीचं मोल ह्यांना माहिती आहे बरं का. असं म्हणजे काय काय ठिकाणीच फक्त बहीण भावाची किंमत नसते. असं आजकालच्या जमान्यात बहीण भावाचं नातं मला तर अतूटपणे बघायला मिळलंय बघा. प्रत्येक बघायला तर बहीण भावाचं, आमच्या आईचा भाव सुद्धा माया करतो आमच्या आईची. आईच्या आमच्या आईला आता वरमायचं पातळ चांगलं घ्यायच्यात आहे का घेतलंय कुणा काय. माझा फोन झाला ना अजून आमच्या मामाला, पण म्हणत होतं चांगलं लुगडं करायचं घ्यायचं या माझ्या बहिणीचं आता शेवटचं वरमाय पण हाय. आमच्या लग्नात बी घेतलं होतं बरं का. आता ही शेवटचं आता एवढं थोरला माझा भाव आहे वा, माझ्या परीस 2 वर्षानं मोठा आहे. पण ते आता पोरग म्हणल्यावर लगीन उशिराच होत असतं या. माझी आता दीदी केवढी झाली या, आणि माझ्या भावाचं आता लगीन हे का करायचं, लवकर लग्नच केलं नाही त्यानं.
अग ज्याला भाव आहे ती बहीण नशीबवान, आणि ज्या भावाला बहीण आहे ती बिन नशीबवान आहे या जगात म्हणलं तर.
हा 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 हो तेवढं हाय आव. पण एखाद्याला आता भाऊ बी नाही, नाहीतर मग एखाद्याला बहीण तर नाही, हाय का नाही असं?
मग काय
आम्हाला हाय बघा भाऊ बहिणी भावांडा आम्ही दोघच हाय. फक्त आमच्या कारभाऱ्यालाच एखादी बहीण पाहिजे होती बघा, दुसरं काय नाही. मस्त अशा 17-60 बहिणी मस्त नात्यानं जोडले त्या. पण शेवटी म्हणते ती कशाला, शेवटी आपलं ते आपलं ठेच लागल्यावर पळत. बरोबर आहे का नाही?
काय नसतंय तसं.
असू द्या, धरलं तर सगळं आपलंच असतं या, हाय ना?
मग काय
तशाच बहिणी ह्यांना काय मस्त जीवा भावाच्या भेटले त्या. आता मी काय त्यांची नाव सांगत नाही, पण त्यांची ती ओळखत असलेल्या बहिणीच्या ह्यांच्या व्हिडिओ बघत असतेल्या त्या त्यांच्या त्या बहिणी ओळखत असतेल्या की होय बाबा वहिनी आपली मलाच म्हणती या, असं तेच त्यांनी ओळखून घ्यावा. कारण त्या नंदानी सुद्धा भाऊजाई म्हणून आम्हाला सुद्धा चांगला दर्जा दिलाय, सुखादुखात धावून आले त्या. त्याच आपल्या वहिनी आपल्या नंदा म्हणायच्या, आपण बी त्यांना या जावा म्हणायचं, बरोबर आहे का नाही? होय बाबा रक्ताचंच नातं केलंय सगळ्यासाठी, तसं काय नसतं या.
तर आता चाललोय बघा टिकीला. अजून ह्या फारिस्टातनं गाडी निघली नाही बघा.
चांगली येशीत बसली की आज नटून.
गोड वाटायला लागलं यावं गाडीत बसायला.
यायच्या अशा टकूर सुद्धा विचारलं नाही, तशी झाली.
विचारलंय, गुता काढला नाही केसातला, पण चाप लावला आणि निघली हल्ली घरातनं बाहेर.
किती आशा आहे रे बाबा.
ताई बी म्हणली मला जा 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 माघारी आल्यावर भांडी घासू म्हणली, ठेवती भरून.
हा.
तुम्हाला कसं गोड वाटतंय हो आता?
मला काय नाही, मी रोजच येशीत बसतो या.
तुम्हाला येशीत बसताय रोजच, मग मला आनंद नको काय तेवढाच गटका भरायचा तरी
मग काय,
हाय का नाही मित्रांनो? चांगले दिवस आले तर खाऊन पिऊन लिहून निसून घ्यायचं. उद्याचा दिवस आपला हाय तर का नाही तर ते बी कुणाला माहित नाही. देवाच्या हातात आहे सगळं. खाऊन पिऊन निवांत चांगलंच राहायचं फक्त. औ आता नाचायचं का?
लग्नात नाचायचं की.
खरंच का? मेवण्याला नाचवायचं का?
राहिलो तो तर बरं व्यवस्थित तर.
काय होतंय तुमचं तर तोंड साधा ना खादा फुटकच आहे बघा.
म्हणजे आजारी बेजारी पडलं नसलं तर ग.
हा, आजारी पडायचं हातानं वडवून घ्यायचं लई आणखी. मी तर म्हणते ग बाया मै अशी चंगळत जायला ना अशी नाचेल काय ते नवरा नवरी स्टेजवर उतरून नाचाय आली पाहिजे ती, अशी नाचेल. फक्त मला नाचाय आलं पाहिजे व. नाही आलं तर हाताला धरून शिकवा बरं का
शिकवायला का बारकी आहे का तो?
नाचायला व. कंबर हालू ना तर एक लात घालायची कमर मनाने हलती या.
चालवते का गाडी?
नको बाया नो जायची कुठं तरी नको बाया.
चालव की.
का करायचं या आपलं आपल्या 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 परीनं राहावा, येत नाही त्याच्यामध्ये कशाला शिरावा.
हा, येत कसं नसतंय आता. फोर व्हीलर हाणते लोक म्हणते.
लोकांना म्हणाय काय. आणि ती सपनात हाणली होती बघा मी एकदा फोर व्हीलर हाणली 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 हायवे ना गेली आणि टरकतच जाऊन बसली मी. इतकी गोड मी फोर व्हीलर हाणती. मग कुणाला माझ्या फोर व्हीलर बसायचंय सांगा मग, पण फोर व्हीलर घेऊन या चालवायला. आता हे काय भाव चाललाय आमचा आता. आता आम्हाला इथं गाळवायचा टिकीची तर तत्न निसटायचा. चला मग आपण पण येऊ महागारी आपल्याच घरला रिटीर. आता डांबरीला लागलो हे का दिसलं का हायवे? आमच्याकडे काय झाड जायची मला सगळी फॅरिस्टेची वाटच्या कडाने बी सगळीकडे. चला बाय.